राबतो, शेतीमध्ये कष्ट करतो, तो चारा जनावराला घालतो आणि तिथून दूध उत्पादन करतो. अख्खं कुटुंब कष्ट करत असतं, परंतु त्याच्या दुधाला भाव मिळत नाही.
काल टाकली होती वाटतं.
दुधाला भाव का मिळत नाही? तर मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ होतीये. आता आम्ही दोन प्रकारची भेसळ तुम्हाला दाखवायला लागलेली आहे. एक आहे केमिकल. केमिकल टाकलं की दूध पावडर आहे, ही त्यामध्ये थोडी टाकली तर अडीचशे मिली दुधाचं एक लिटर दूध होतंय. दुसरा प्रकार आहे, थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची, गाईचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे, आता ही मी नावं सगळी सांगत नाही आणि सगळी भेसळ परत ज्याला माहित नाही ते पण करतील, म्हणून हे तुम्हाला सगळं माहित आहे.
अरे ऑडिओ येतोय, अँबियन्स मध्ये येतोय.
हे बघा,
हे बूम काढा, बूम काढा.
हे दूध आहे, हे केमिकल आहे. आता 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 येत नाही म्हणून मी ते बाटलीत घालून आणले. हे बघा, म्हणजे हे दहा रुपयाचं होतं केमिकल. हे दहा रुपये बघा, दोन रुपये नाही, हे दुसऱ्या प्रकारात आहे. आणि थोडी पाणी टाका. हे मागची माणसं इकडे या बाजूला या. शिवानंद या बाजूला.
अरे कॅमेरा बूम वर नको म्हणा.
आता हे बघा, हे तेलाचा थर आलाय वर. हा? आता हे मिक्स केलं,
आउटपुट नीट ठेवा होणार.
आता पाणी घाल. आता हे मिश्रण तयार झालं. आता हे आता हे पाणी आहे. एक लिटर पाणी टाकायचं आहे. आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शन मुळे. हा?
नाही बाबा.
नाही नाही, आणि होते
एक लिटर.
आणि याचं सगळं केमिकल मिळतं इस्लामपुरात.
हो.
इस्लामपूर.
हा. नाही नाही, मला ते मला म्हणायचं नाही. इथनं आणलंय आम्ही.
तुमचा बूम खाली घ्या, तुमचाच बूम वर, तुमचाच बूम वर आहे.
हम्म, फिरवा की.
हे बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी लोक खेळतायत. ही पावडर टाकली का एस एन एफ वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्ट मध्ये त्यांना सापडत नाही. आणि एकदा फिरवा. आता हे तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट, म्हणजे एक रुपयाची वस्तू चार रुपयाची झाली. एका टँकरचे तीन टँकर करतात हे. किती? एका टँकरचे तीन टँकर. बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला.
आणि फेस आला एकदम.
म्हणजे आता म्हशीच्या कासातनं धार काढल्यासारखं दूध आहे ते. ते बघा ना
अशी किती साधारणतः दूध भेसळ होते, तुमचा असा अंदाज आहे किंवा आरोप आहे?
भाऊ, सांगा.
महाराष्ट्रामध्ये
अरे ते आणि दुसरा प्रकार आहे की हा, हे गंभीर बाब आहे. हे माफ काढा त्यातलं.
अरे ते माप काढ ना.
हो का?
हा एक प्रकार झाला.
हा एक प्रकार झाला.
दुसरा कुठला प्रकार?
आता दुसरा प्रकार आहे बघा.
किती असतं सांगा.
हे दूध दोनशे मिली. आता हे अंदाजे आम्ही टाकतोय. हो का? हे तेल आहे. तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असतंय.
विजय बाबू बाजूला जाय.
आता हे तुम्ही काय तेल मिक्स करताय? खाद्य तेल आहे.
हे फॅटसाठी आहे.
ते हे वर
हे जरा. आता हे तेल आहे. हे बघा, ह्याचा कलर तसाच राहावा म्हणून हा चुना आहे. तुम्ही तंबाखू पण खात नाही, पण रोज दुधात चुना खाताय. ह्याचं दहा लिटर होतं बरं का, एका लिटरचं दहा लिटर होतं. आता याचं नाव तुम्हाला मी सांगत नाही, गावाकडची लोक परत प्रयोग करतील. शेतकरी करत नाही प्रयोग, पण याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही, कशासाठी नाही, हे तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे.
जुनाच आहे ना.
हा,
छोटू बाजूला बसलाय भांडा बाजूला.
जरा मिक्स करा.
सेम दुधाचा वास आला हो.
तसंच होतंय होय.
दुधाचा वास.
एकदम अं, हे प्युअर दूध म्हशीचं.
युरिया टाकते आणि काय काय बरेच प्रकार आहेत.
एस एन एफ साठी दुधाची पावडर आहे ओरिजिनल.
हॅलो. आलो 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 आलो.
पाणी टाका आता सगळं. त्याला दूध प्यायला देतो, थांबा.
पाणी अजून पाहिजे.
नाही पाहिजे, पण आता पाणी शॉर्टेज आहे. याचं दहा लिटर, एकाच दहा लिटर तयार होतं याचं.
ते वॉटर
केमिकल ते केमिकल आहे आणि ते केमिकल असं आहे, पंधरा याच्यात जर आज ठेवलं तर सकाळपर्यंत गंजतं. ते पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं, इतकं डेंजर आहे. शरीराचं काय खरं नाही.
अरे हो,
बघा,
हे हे सुट्ट्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवी बंद आहे?
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावा, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
या म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही. ते बाहेर आणून दूध देतात आणि किती बी गिरायकाल तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, कशाला तुम्ही सांगितलं मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, ते रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात. त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला? ह्या सगळा हे रोग कशामुळे वाढले? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात भेसळले जात आहेत. सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी ठोस धोरण घ्या. आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागले. एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना. एका दिवसात काय करायचं आहे? टँकर लाव, एक एक टँकर असं लावायचं, दोन टँकर दोन्ही लावायचं, इकडं अर्धा अर्ध करायचं, पाणी वतायचं, केमिकल वतायचं, पावडर टाकायचं, झालं. दूध येता जाता चला.
सर सर दोन प्रश्नांची उत्तर हवी. एक म्हणजे अशी.